रायगड जिल्ह्यातल्या नेरळमधील मारहाण प्रकरणी मोठी अपडेट येते. आरोपी शिवाजी सोनवणेला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला गुरुवारी कोर्टात हजर करण्यात येणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सोनवणे हा आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. त्यामुळे ठाकरे गटाने केलेला दावा पूर्णपणे फोल ठरलाय. काहीच दिवसांपूर्वी शिवाजी सोनवणेने अमर बांदल यांच्या कारची काच फोडली होती. काचेची भरपाई देण्यासाठी शिवाजी सोनवणे यांनी अमर बांदल याला नेरळच्या रेल्वे फाटकजवळ बोलवून घेतलेलं. तेव्हा दोघांमध्ये वाद झाला. त्याचा राग अनावर होऊन सोनवणेने बांदल यांना प्लास्टिकच्या फावड्याने हात फ्रॅक्चर होईपर्यंत मारले.
कर्जत धाब्याला जेवायला बसलेलो, त्यांच्या मित्रामित्रामुळे त्यांची भांडणं झाली. त्यांनी काठी आपलं काहीतरी दगड मारली माझ्या गाडीच्या काचेवरती, माझ्या होंडा सिटीची काच फुटली. काच फुटली तर मला बोलतो तुला भरपाई देतो. त्याच्यामुळे मी त्यांनी मला नेरळमध्ये बोलून घेतलं आणि माझ्यावर हल्ला केला. त्याने अचानकच मारहाण केली मला.
मग त्यानंतर तुम्ही काय केलं, कुठे गेलात, पोलीस स्टेशनला गेलात तुम्ही?
भेटलंच नाही. मी हॉस्पिटलला गेलो. नाही नाही, पोलीस स्टेशनला नाही गेलो मी, मी हॉस्पिटलला गेलो डायरेक्ट. 3 दिवस मी हॉस्पिटललाच होतो. आज मी जेव्हा व्हायरल झाली व्हिडिओ तेव्हा मी पोलीस स्टेशनला आलो.
आता बातमी महायुतीतल्या जागा.